नमस्कार मित्रांनो, फायनली आज आपली भाताची लावणी चालू करायची, म्हणजे आवणी चालू करायची. बघा, तयार झाला आपण रेनकोट आहे आणि भरपूर पाऊस चालू आहे. बघू किती वेळ पाऊस राहतो. बघा, असं आमच्याकडे कागद बिगद बांधून घेतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, कशा पद्धतीने आमच्याकडे आवणी केली जाते ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला मिळेल. चालतं मित्रांनो, जाऊया आपल्या थेट वावरात.
चला तर मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, भरपूर सारं पाऊस पडलेला आहे. आणि इथं बघा मित्रांनो, आपण आहे ना गांडूळ खताचं बेड लावलेलं आहे मित्रांनो. कारण मित्रांनो, आता ना सेंद्रिय शेतीची खूप गरज आहे मित्रांनो. तर आपण थोडी थोडी सुरुवात केली सेंद्रिय भात पिकवायला. तर बघूया सक्सेस होते का नाही आपली सेंद्रिय शेती. 100% सेंद्रिय तर नाही, पण 50% तरी सेंद्रिय सुरुवात करू थोडी थोडी आपण. हे बघा मित्रांनो, कोयता जुप घेऊन चालू आहे आपल्याला नांगर धरायला नंतर.
तर फायनली आपण
वावरामध्ये आलो आहे. भरपूर सारं पाऊस पडला, त्याच्यामुळे भरपूर पाणी आणि रोप पण एवढं काही मोठं आलं नाही. पण कसं आहे मित्रांनो, आता माणसं भेटतात, नंतर माणसं भेटत नाही आवाला. त्याच्यामुळं जे रोप आहे ते छोटं छोटं जरी लावलं, काही पाणी साचत नाही त्याच्यामुळं मग लगेच छोटं छोटं रोप खणायला सुरुवात केली मित्रांनो. हे बघा, अशी रोप खणायचे असतं मित्रांनो भाताचं. बघा, दोन्ही दोन्ही हाताने एक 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 एक, दोन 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 दोन, तीन तीन काड्या अशा उपटायच्या आणि त्या मागं पाण्यामध्ये धुवून पण घ्यायच्या मित्रांनो. मागं ओढले का पाण्यामध्ये धुवून पण जातात ते. हे बघा, अशा पद्धतीने मूठ तयार करायचा आणि तो मूठ कसा बांधायचा तो तुम्ही बघायलाच पुढे व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने आवणी केली जाते ना, तुमची आवणी चालू झाली का नाही हे पण नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अनेक मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करा मित्रांनो. हे बघा, बायकोचा मूठ तयार झाला आहे. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो तो कशा पद्धतीने बांधतात मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी धुवून घेतलं का चवडून घ्यायचं, मग बघा कसं गाठ म्हणजे गाठ मारायची मित्रांनो. हे बघा, असं गोल फेरा घेऊन आळा घेऊन मग तो एक ठिकाणी खोसून द्यायचा, गाठीने आळा खोसायचा मित्रांनो. अशा पद्धतीने आपला मूठ तयार आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळं रोप खणून घेणार आहे मित्रांनो. अशी असते मित्रांनो आवणीची सुरुवात. पहिल्याच दिवस आहे आपला आवणीचा. हे बघा, असा मूठ तयार आहे.
तर हे बघा मित्रांनो, एक पात आपली लागली, भरपूर सारे मोठ पडलेत मागे. बघा छोटं छोटं तर राव थोडी पात लागायची राहिली. ही दुसरी पात आहे मित्रांनो, पहिली पात लावून झाली आणि भरपूर सारे माणसं आहेत, 7 माणसं आहेत टोटल. हे बघा, तर हे बघा आजूबाजूला सासू सुनांची जोडी चालली, रोप खंद्यात मित्रांनो, जाम फास्ट काम करतात.
तर आता आपण बैल आणायला झालोय. हा एक आपला बैल. तर आपण बऱ्यापैकी रोप खणून झालंय आपला. तर आपण आता चिखल करणार आहे. तो जसे आपण रोप करलो आपण रोप त्याच्याच काय ना आपण चिखल करणार आहे. चिखल कशा पद्धतीने करतात, किती प्रमाणात चिखल करायचा आहे, तर चला आता आपण बघून.
तर ही आहे मित्रांनो आपली सर्जा राजाची जोडी मित्रांनो. हे बघा कसं बैल आहे आपला मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. एकदम भारी बैल जोडी मित्रांनो. हे बघा दशा धरले आता. आणि आपण वाणी 2 टाइम गेलो ना, त्याच्यामुळं मग चिखलाला ह्या दशाच वापरतोय आम्ही, कारण भरपूर माणसं धावायला ना, त्यामुळं आवणी लवकर वतडत आहे. बघा खाली पण एका चुलत्याचं झालंय, इथं पण एक रोप आलंय आवणीला, पण तिकडं पाणी नाही. मग ह्या वावर हे बघा इकडं पण दशाच धरलेली आहे, त्यांनी पण चिखल करायला घेतलंय. तर हे बघा मित्रांनो, इकडं आपला आऊत चाललाय, आपला छोटा चुलता त्याने आऊत धरलंय. इकडं बाजूला एका चुलत्याचं चिखल चाललाय मित्रांनो. आता भरपूर पाऊस पडलाय, त्याच्यामुळं भरपूर आवण्या चालू झाल्या मित्रांनो.
आला पाहता त्या
अशा आवण्यांची एक तल आली ना मित्रांनो, तर सर्वांचा एकच टाईम आला का मग माणसंच भेटत नाही, त्याच्यामुळं खूप तारंबळ होते मित्रांनो माणसांची. हे बघा मित्रांनो, आता दुपार झाली आणि दुपारचं जेवणाची सुट्टी. हे बघा शेतावर मित्रांनो बांधावर बसून खाण्याची मजाच वेगळी मित्रांनो. कागद पाऊस चाललाय, त्यात हातावर भाकरी घेऊन खायला एकच नंबर मजा असते मित्रांनो. कोणी कोणी ही मजा अनुभवली नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालंय, आता रोप खणून झाले, आता टाईम झाले ते आवनी भात लावायचा मित्रांनो.
जरा.
हे बघा अशा प्रकारे मुठ वया लागतात, मुठ वयाचं काम आपल्याकडं असतं मित्रांनो. नाही पुरुषांकडं तर पोरं असली ना मग त्यांना मूठ व्हायला लावतात हे बघा, आणि ते मूठ पांगवायचे, प्रत्येक माणसामागं मूठ गेले पाहिजे.
आणि ते मूठ पांगवायचं काम झालं आहे बघा. अशा पद्धतीने फेकलं का बरोबर पांगत मित्रांनो, नाहीतर मग प्रत्येक माणसाच्या मागं मागं बूट द्यायला. तर हे बघा मित्रांनो, इकडं नेवाची त्यांची आवणी झाली, आपला चुलत भाऊ आहे त्यांची, आणि त्यांच्याच वरच्या वावरात आपली चाली मित्रांनो. हे बघा आता आवायला सुरुवात केली. रोप खणणं बघेल तुम्ही. हे बघा अशी भात लावणी असते मित्रांनो. अशा दोन चार दोन चार काड्या येऊन मित्रांनो त्यांना चिखलामध्ये टोचायला लागतात. आणि एका बाजूने एक हातात मध्ये जे रोप आपण खणले ते मूठ पकडायला लागत आहे. हे बघा एकदम अशी ठराविक अंतर सोडून मग भात लावणी करायला लागत आहे. थोडा थोडा गॅप सोडायचा. हे बघा अशी भात लावणी करतात मित्रांनो. तुमच्याकडे कशा पद्धतीने भात लावणी करतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. अजून आपली भाताचं भरपूर आपल्याला काम करायचे, तरच आपण कामही करून घेऊ मित्रांनो. तुमच्यासाठी व्हिडिओ पण काढतोय मित्रांनो. हे बघा पाऊस कमी पडल्यामुळं मित्रांनो वावरात थोडं पाणी कमीच आहे, त्यामुळे हे ढेकळे बिकळे वावर पूर्ण भरलेलं असलं की एकदम प्लेन चिखल होतो, चांगला गाळ होतो मित्रांनो. जसे ना गाळ भारीच होतोय तसा मित्रांनो. काही काही लोकांकडे ज्यांच्याकडे बैल नाही ते ट्रॅक्टरनं करतात, तर ज्याच्याकडे बैल ते मग नांगराने जसं त्यांच्याकडे साहित्य असेल त्या साहित्य चिखल करतात मित्रांनो. हे बघा असं गॅप सोडून लावायचा. ठराविक अंतरावरच मित्रांनो ते चूड लावतात. काही काही ठिकाणी सरळ सरळ रेषेत भात लावतात, नाही चार सूत्री पद्धत पण वापरतात मित्रांनो. हे बघा भरपूर वावराची पात लागली मित्रांनो. तर चला तर मित्रांनो आपण हे भात लावून घेऊ, नाहीतर मग घरची मंजिल एरेच बांधावर फिरवते. चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही मात्र कंटिन्यू बघा. हे बघा एक इकडं आऊत चालू आहे आणि एक इकडं हे आपले माणसं आवणी करतात. हे बघा कागद कसा डोक्याला गुंडाळलाय. पाऊस थोडा थोडा चालू आहे ना मित्रांनो, परत बाजूला काढून ठेवायचा, पाऊस आले तोच कागद खाली घ्यायचा. कागद गोंगटे पहिले इरणे राहायचे, पण इरणे आता बंद झालेत ना. हे बघा मित्रांनो बाजूला कडाला जी घाण असे ना ते अशा पद्धतीने जिडं नांगरतात नाही ते खणून घ्यायला लागते मित्रांनो. तर चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.